नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये सुंदर असा पुदिना आलेला आहे, मस्त असा हिरवागार. सगळ्यांना माहिती आहे पुदिना म्हणजे पुदिन्याचे महत्त्व खूप सुंदर आहे आणि खूप जास्त महत्त्व आहे. आपण फक्त पुदिना उन्हाळ्यामध्ये म ताकामध्ये किंवा म मठ्ठा बनवूनच खातो, परंतु पुदिन्याचे इतके सारे फायदे आहेत, आजच्या व्हिडिओत जाणून घ्या. तीसपेक्षा जास्त आजारांवर पुदिन्याचे उपयोग होतात आणि आपल्या रोजच्या जीवनात आपण पुदिन्याचं प्रमाण वाढवायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर पुदिन्याचे महत्त्व जाणून घ्या आणि पुदिना घरच्या घरी कसा लावायचा, ताजा फ्रेश, हे देखील मी सांगणार आहे. पुदिना ही एक नाजूक वनस्पती आहे, अगदी सुंदर आणि मनमोहक असा रंग आहे, तिचा सुंदर असा वास आहे. वासामुळे आणि तिच्या रंगामुळे ती आपल्याला सगळ्यांना आवडते. हिरव्यागार रंगामुळे ती डोळ्यांना अगदी मनमोहक ला वाटते आपल्याला. ती आपण कुंडीतही लावू शकतो, म्हणजे ता रोजच्या रोज आपण ताजा ताजा हिरवा आपण जेवणामध्ये किंवा कशा चटणीसाठी आपण वापर करू शकतो. तर असं मी एक टब घेतलेला आहे आणि टबमध्ये तिला लावलेली आहे. तिला सतत हि पाणी लागतं हिरवेगार ठेवण्यासाठी, सतत ओलावा लागतो, तर त्यामुळे आपण ती कुंडीत लावू शकतो किंवा आपण आपल्या गार्डनमध्ये जागा असेल तर त्यातही लावू शकतो. मी माझ्या गार्डनमध्ये भरपूर ठिकाणी लावली आहे, पण मी एक कुंडीत वापर रोजच्या वापरासाठी लावलेली आहे. तर तिचा उपयोग कशासाठी आहे ते जाणून घ्या. कफनाशक आहे ती, वेदनाहारक आहे, दुर्गंधनाशक आहे, ज जंतुघ्न आहे, रुचकर आहे, रुचीवर्धक आहे, पाचक आहे. तिच्या वासामुळे ती आपल्याला सुखकर वाटते किंवा आपल्याला ती खावीशी वाटते. स्वादिष्ट आहे, कृमीनाशक आहे, उलटी थांबवणारी आहे, रक्त शुद्ध करते, रक्तशुद्धीकरण कारक आहे ती, सूज घालवणारी आहे, म्हणजे जखमेसाठी उपयोगी आहे. त्यामध्ये बरेच असे आता तिचे उपयोग कशा कशासाठी लागते ते सांगितले मी, परंतु त्यामध्ये किती जीवनसत्व आहे ते जाणून घ्या. अ जीवनसत्व आहे, क आहे, ई आहे, के आहे, तसेच ती थंड आहे. तर असे अनेक जीवनसत्व आहे. त्यानंतर बी कॉम्प्लेक्स देखील यामध्ये आहे, म्हणजे आपण बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या खाण्याऐवजी आपण रोजच्या आहारामध्ये पुदिन्याचं प्रमाण वाढवू शकतो. यामध्ये फॉलेट आहे, रिपोब्लिन आहे, क्षार आहेत, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम इत्यादी घटक आहे. आणखीनही बरेच घटक आहेत, परंतु इतकी आपण आपल्याला नावं माहीतही नाही आहे, इतके घटक आहेत त्यामध्ये. त्यामुळे मी आपल्याला रोजच्या जीवनामध्ये आपल्याला जे घटक आपल्या शरीराला आवश्यक असतात ते घटक मी तुम्हाला सांगितले. तर याचे पान आणि खोड हे उपयुक्त आहे. म्हणजे आपण जर समजा त्याची आपल्या च चटणी बनवताना जर ह्या दांड्या देखील वापर केला किंवा पानांचा वापर केला तर ते आपल्यासाठी खूप आवश्यक आहेत. त्याचे तुकडे करून आपण उकळून काढा करून किंवा चटणी करून सॅलडमध्ये खावं किंवा पुदिन्याचा रस आणि मध असं चाट चाटण केलं तरी देखील चालतं. पाने वाळवून आपण त्याचं चूर्ण बनवून आपल्याला जेव्हा नसेल त्यावेळेला आपण त्याचा उपयोग करू शकतो.
तर चूर्ण करून जर ताकामध्ये जर आपण घेतलं तर वजन कमी होण्यासाठी त्याची चांगली मदत होते. आता पुढे पा जाणून घेऊया. व्हिडिओ जरा मोठा होईल परंतु पुदिन्याचे महत्त्व खूप सारे आहे, ते नक्की जाणून घ्या. तर वजन कमी करण्यासाठी आपण ताकामध्ये रोजच्या जेवणात दुपारच्या जेवणानंतर ताकामध्ये पुदिन्याची चटणी टाकून जर ताक बनवले किंवा मठ्ठा बनवला तर उन्हाळ्यामध्ये देखील त्याचा खूप चांगला फायदा होतो आणि वजन कमी करण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. उचकी लागली असेल तर उचकी थांबण्यास मदत होते. उलट्या होत असतील तर उलट्या थांबण्यास देखील मदत होते. कफ कफ खोकला कमी होतो. पुदिन्याचा वास घेतल्याने डोकेदुखीचा त्रास देखील कमी होतो. जर तुम्ही पुदिन्याची पुदिन्याच्या पाला चार पाच पानं चुरगळून जर त्याची पेस्ट केली आणि ती डोक्याला जर लावली डोकेदुखीसाठी तर त्वरित डोकं थांबून जातं. पुदिन्याचा ताजा रस सकाळी चार पाच चमचे घेतला तर कावळी देखील थांबते. जर कोणाला कावळी झाली असेल तर कावळीसाठी आयुर्वेदिकशिवाय खूप आयुर्वेदिकनेच कावळीला जास्त फायदा होतो. तर कावळीवरती पुदिन्याच्या पाल्याचा ताज्या ताज्या पाल्याचा रस जर तुम्ही सकाळी अनाशेपोटी घेतला तर चार पाच दिवसातच आपली कावळी नष्ट होते. त्वचेचे विकार असतील तर ते देखील पुदिन्याच्या पानांनी पाने उकळवून त्याची वाफ जर घेतली तर त्वचेचे विकार नाहीसे होतात, स्किन आपली चमकदार तजेलदार होते. जर कर्करोगसारखा मोठा आजार असेल तर पुदिना पुदिन्यामध्ये पेरे पेरिलिल अल्कोहोल नावाचे कर्करोग प्रतिबंधक द्रव्य आहे. तर ह्या द्रव्यामुळे आपल्या कर्करोगास आळा बसतो आणि आपल्या कर्करोग नष्ट होण्यास चांगले आपल्याला फायदेशीर होतो. कृमीजंत देखील नाहीसे होतात. गर्भवती महिलेला उलट्यांचा त्रास होत असतो सकाळी सकाळी, तर पुदिन्याच्या रसाने ह्या उलट्या थांबण्यास मदत होते. डोकेदुखी असेल तर डोकेदुखीवरही लेप लावू शकतात. आपल्याला नैराश्य उदा उदासीनता आलेली असेल तर ह्या पाल्याच्या ताज्या फ्रेश रसाने किंवा आपण मठ्ठा पिल्याने तर जर आपण मठ्ठ्यामध्ये जर त्याचा वापर केला तर नैराश्य उदा उदासीनता नाहीशी होते. त्वचेवर मुरूम, पुरळ, काळे डाग, जखम अशा असेल तर त्यासाठी देखील पुदिना गुणकारी आहे. पचनक्रिया सुधारते, पोट साफ होण्यास मदत होते, मुखदुर्गंधी नाहीशी होते. जर कोणाला तोंडाचा वास येण्याचा प्रकार असेल तर ती देखील नाहीशी होते. भूक न लागणे हा प्रकार असेल, पोट दुखत असेल, गॅसेस झाले असतील, अपचनसाठी देखील पुदिन्याची चटणी काळे मीठ लिंबू घालून जर आपण रोजच्या आहारामध्ये तिचा वापर केला तर हे रोजचे जे छोटे छोट्या तक्रारी असतात त्या नाहीशा होतात. त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती वाढते. पाळीच्या तक्रारी जर कोणत्या महिलांना असतील तर त्या आठ ते दहा दिवसामध्ये जर आपण ह्या पुदिन्याच्या पानाचा काढा करून घोटघोट जर दिवसभरातून पिला तर आपल्याला पाळीच्या तक्रारीमध्ये जर पोट दुखायचा प्रॉब्लेम असेल, कंबरदुखीचा त्रास असेल तर त्याला आराम पडतो. पुदिना रक्त शुद्ध करण्याचे काम करते. त्यानंतर बाळंतिणीला जर याची चटणी खाऊ घातली तर तिला पचनाच्या समस्यांचा आराम पडतो आणि बाळाला जुलाब होत नाहीत. खास करून उन्हाळ्यामध्ये उन्हाचा त्रास होतो, म्हणजे काहींना उन्हाळे लागण्याचा, लघवीच्या जागेला आग होण्याची त्रा त्रास होतो, तर मठ्ठा बनवून आपण जर पुदिन्याचा चटणी जर मठ्ठ्यामध्ये टाकून पिली तर आपल्याला त्वरित त्याचा उन्हाळे लागण्यास क आपल्याला कमी होतात. पुदिन्याची पाने उकळवून ते पाणी दिवसातून चार ते पाच वेळा घोटघोट पिल्याने आपल्याला त्याचाही त्रास कमी होतो. पुदिना हा सर्वत्र आढळतो, वर्षभर बाजारात मिळतो किंवा रोजच्या वापरासाठी कुंडीतही आपण लावू शकतो. त्याचा वापर आपण काढा करून आपण कशाही प्रकारे करू शकतो. चटणी करून, वाफ घेऊन त्याची किंवा वाळवून त्याची पावडर करू शकतो. मी पावडर कशी करायची याचा व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. वर्षभर आपण पुदिन्याची पावडर घरात स्टोरेज करू शकतो. तर ती पावडर कशी करायची तो लिंकवर जाऊन पाहू शकतात. चहामध्ये टाकून देखील तुम्ही पिऊ शकतात किंवा ग्रीन टीमध्ये तुम्ही पिल्यानंतर चहाचा सुगंध खूप सुंदर येतो आणि आपल्याला तो चहाही खूप आवडेल. ताकामध्ये टाकून ग्रीन टीमध्ये रस काढून घेऊ शकतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही पुदिन्याचा वापर करू शकतात. पुदिन्याच्या वेगवेगळ्या चटण्या पण आपण बनवू शकतो. रोजच्या वापरात त्याचे प्रमाण वाढवले तर आपल्याला जे हे रोजच्या जीवनातले जे किरकोळ असे आजार आहे ज्यासाठी आपण डॉक्टरांकडे जातो, गोळ्या घेतो, तर ही औषधं आपल्याला घ्या घ्यावी लागणार नाहीत. तर आपण त्याचा रोजच्या वापरामध्ये वापर करायचा आहे. परंतु बाजारातून आणल्यानंतर जर त्याचा वास आणि रंगमुळे त्याच्यावर किडे किटकुल असू शकतात किंवा त्यावर कीटक असू शकतात, फवारे मारलेले असू शकतात, तर आपण स्वच्छ धुवून मगच त्याचा वापर करायचा आहे. पाने वाळवायची असली तर प स्वच्छ धुवून वाळवून आपल्याला त्याची पावडर करून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या पुदिन्याचे मी खूप सारे महत्त्व सांगितले. व्हिडिओ जरा मोठा झाला, परंतु पुदिना हा इतका गुणकारी आहे म्हणून मला त्याचे महत्त्व सांगावेसे वाटले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तीस हजारांपेक्षा जास्त आजारांपासून आपण वा दूर राहायचं आहे आणि पुदिन्याचा वापर रोजच्या आहारामध्ये करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.